नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये तिलोत्तमा प्रेससमोर म्हणते, आज मी तुम्हाला जी काय बातमी सांगणार ती सगळ्या न्यूजपेपरमध्ये ती फ्रंट पेजवरच छापायला हवी. हां, फ्रंट पेज प्रत्येक चॅनलवर जायलाच हवी. जाईल ना? एक पत्रकार म्हणतो, मेंदळ्यांच्या प्रत्येक बातम्या शक्यतो फ्रंट पेजवरच असतात मॅडम. बोला. तिलोत्तमा म्हणते, that's nice. Tilottama म्हणते, तर माझी कंपनी, माझा ब्रँड, अर्थात रूपम कॉस्मेटिक, माझा संपूर्ण बिझनेस, माझं एम्पायर, माझं साम्राज्य. राजकुमार उठ. राजकुमार म्हणतो, सॉरी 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 आणि उभा राहतो. तिलोत्तमा म्हणते, या सगळ्या व्यवहारातून मी माझ्या एका मुलाला बेदखल करणार आणि त्याचं नाव आहे राजकुमार मेंदळे. मी तुमच्या सगळ्यांसमोर राजकुमार मेंदळेला फक्त प्रॉपर्टीमधून नाही तर घरामधूनही बेदखल करते आणि हीच बातमी प्रत्येक न्यूजपेपरमध्ये, प्रत्येक चॅनलवर, फ्रंट पेजवर झळकायलाच हवी. आता मात्र शॉक होऊन सगळेच बघत असतात. आता राजकुमार हादरतो, पण त्याचा माज जराही कमी होत नाही. तो म्हणतो, आई तू हे बरं नाही केलं. तिला तो मोठ्याने ओरडते, चालता हो या घरातून. तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी सहन करेल? आणि काय ऐश्वर्या, तुला वाटत होतं ना ही बातमी बाहेर पडू नये म्हणून? घे, आज मी सगळ्या मीडियासमोर सांगितली, कारण मी आत्तापर्यंत सत्याची बाजू घेतली आणि आज पण मी तेच केलं. सोम लंडनला गेलेला असतो, त्यामुळे घरातलं त्याला काहीच माहिती नसतं. तो आता परत येत असतो शिवानी कारखानीसोबत. खरं तर शिवानीला सगळंच माहिती असतं. गाडीतून सोमचं लक्ष जातं आणि तो म्हणतो, राजकुमार दादा. राजकुमार रस्त्याच्या एका कडेने जात असतो. शिवानी म्हणते, ड्रायव्हर गाडी थांबवा. सोमला म्हणते, कुणी तुझ्या ओळखीचं आहे का? कोण आहे तो? सोम म्हणतो, तो राजकुमार दादा आहे, माझा मोठा भाऊ. ती शॉक होऊन बघायला लागते. राजकुमार फोनवर बोलत असतो. ती म्हणते, सिरियसली? तू माझी ओळख नाही करून देणार का त्याच्यासोबत? ये ना. सोम म्हणतो, मी तुमची ओळख करून दिली असती. तेवढ्या शिवानी बाहेर पडते. तो म्हणतो, मॅम माझं ऐका ना. आता सोम आणि शिवानी पोचतात, तेवढ्याच सारंग बाहेर येतो. शिवानी म्हणते, सारंग तू माझ्या ऑफिसला ये ना एकदा. नाही म्हणजे माझ्याकडे बिझनेसबद्दल खूप चांगले आयडिया आहेत आणि त्या तू छान वर्क करू शकतोस. आता सारंग स्माईल करून तिच्याकडे बघत असतो आणि म्हणतो, नक्की येईल. हे सगळं सारंगच्या मागे उभं राहून सावली पण ऐकत असते. पण पुढील भागामध्ये सारंगला अटक होते. सावली त्याचा हात पकडत म्हणते, जरी तुमच्यावर विनयभंगाची केस लागली असली तरी पण मी कायम तुमच्याबरोबर आहे आणि राहणार आणि ह्यामधून मी तुम्हाला बाहेर काढणार. आता हे शिवानीने केलं की राजकुमारने, हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.